परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
चैत्र पौर्णिमेनिमित्तानं मंगळवारी शिरसाटवाडी गावचं ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराजांचा यात्रोत्सव आयोजित केला गेला. या निमित्तानं गावातून पालखी आणि छबिना मिरवणूक काढली गेली. भैरवनाथांची यात्रा तीन दिवस विविध कार्यक्रमांनी साजरी झाली. पहिल्या दिवशी कावडी मिरवणूक, दुसऱ्या दिवशी गंगाजलानं काळभैरवनाथांचा जलाभिषेक, तर त्या दिवशी रात्री गावातून मोठी भव्यदिव्य अशी पालखी छबिना मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत रामराज्य ढोल पथक, पारंपरिक वाद्य बँड पथक, आकर्षक विद्युत रोषणाईनं सजवलेला रथ आणि काळभैरवनाथांची अश्वारूढ असलेली चांदीची मूर्ती पालखीत ठेवून गावातून मोठ्या उत्साहात ग्रामस्थांनी मिरवणूक काढली. तर मंदिर परिसरामध्ये मोठी यात्राही भरली. खाद्यपदार्थ, लहान मुलांच्या खेळण्याच्या वस्तू, महिला आणि मुलींचे खरेदीचे साहित्य, घरगुती वस्तू, थंड पेयाची दुकानं देखील मोठ्या प्रमाणामध्ये थाटली गेली. शिरसाटवाडीचं ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ हे अत्यंत जागृत देवस्थान असून नवसाला पावणारं देवस्थान असल्याची ख्याती आहे. यात्रोत्सवासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं हजेरी लावतात. शिरसाटवाडी गावातील ग्रामस्थ व्यवसाय आणि नोकरीनिमित्तानं परगावी जरी असले तरी ते यात्रोत्सवासाठी न चुकता हजेरी लावून आपल्या ग्रामदेवताची सेवा करतात. या यात्रेचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे गावातील लहान थोरांना नवीन कपडे शिवण्याची परंपरा आहे. त्यामुळं पाथर्डी बाजारपेठेत देखील लग्नसराईचं स्वरूप प्राप्त झाल्याचं पाहायला मिळालं. तीन दिवस चाललेल्या यात्रोत्सवासाठी शिरसाटवाडी गावातील ग्रामस्थांच्या घरी पाहुण्यांची देखील मोठी वर्दळ असते. गोडधोड जेवणाचा पाहुणचार असतो. अनेक वर्षांची परंपरा आज तागायत या ठिकाणी सुरू आहे. यात्रेनिमित्तानं मंदिर आणि मंदिर परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली. ग्रामस्थांची देणगी आणि लोकसहभागातून यात्रोत्सव आयोजित केला जातो. यात्रा उत्सव कमिटी आणि गावातील पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यातून ही यात्रा निर्विघ्नपणे पार पडते. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.